श्री स्वामी समर्थ. नवरात्री उपवासाचे स्त्री व पुरुषांनी आवर्जून पाळा महत्त्वाचे नियम आणि काही दुर्मिळ तोडगे. तीन ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रोत्सवाची सुरुवात होईल आणि बारा ऑक्टोबर म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी समाप्ती होईल. यंदा दसरा बारा ऑक्टोबरला साजरा केला जाणार आहे. नवरात्रीमध्ये दुर्गादेवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. पुष्कळ भाविक विधीसह कलश स्थापना, घटस्थापना करून नऊ दिवस उपवास करतात. अनेक भाविक नवरात्रीच्या दिवसात उपवास करतात. उपवास करताना काही नियमांचं पालन करणे आवश्यक आहे, तरच आपण केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ आपल्याला मिळेल. एक. नवरात्रीचे उपवास पाळण्यामागचा भाविकांचा मुख्य उद्देश हा आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद मिळावा हा असतो. यासाठी घटस्थापनेच्या दिवशी सकाळी स्नान करून प्रार्थना करून दिवसाची सुरुवात करावी. या दिवशी घटस्थापना करून आपण आपल्या आदिशक्तीची पूजा करून किंवा मंदिरात जाऊन आपण दर्शन घेऊ शकता. दोन. देशभरात नवरात्र वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. नवरात्र हा देशातील सर्वात मोठा सण आहे. नवरात्रीचा उत्सव लोकप्रिय आहे. पहिल्या दिवशी घटस्थापनेनंतर भाविक त्यांच्या कुटुंबाच्या परंपरेनुसार नऊ दिवस उपवास करतात. उपवास करण्याच्या अनेक पद्धती आहेत. तीन. नवरात्रीत व्रत केल्यामुळे तन, मन आणि आत्मशुद्धी होते आणि व्यक्तीचा अध्यात्माकडील कल वाढतो. आध्यात्मिक आवड निर्माण होते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. नवरात्रीतील नवरात्रातील व्रताचे शारीरिक, मानसिक आणि धार्मिकदृष्ट्या अनेक लाभ मिळतात. केवळ धार्मिकदृष्ट्या नाही तर वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही नवरात्रीतील व्रताला विशेष महत्त्व आहे. नवरात्रीतील व्रताचरणामुळे शरीराचे आरोग्य उत्तम राहते आणि पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. चार. नवरात्रीचे व्रत आचरण करताना नेहमी ब्रह्ममुहूर्तावर उठावे. नवरात्रात हा नियम पाळणे आवश्यक आहे. संपूर्ण नवरात्रात ब्रह्ममुहूर्तावर उठून नित्यकर्मे आटोपून घ्यावीत. यानंतर सूर्योदयावेळी सूर्याला अर्घ्य द्यावे. यानंतर शास्त्रोक्त पद्धतीने देवीचे पूजन करावे. देवीचे पूजन झाल्यानंतर नामस्मरण, जप, मंत्र वा श्लोक पठण करणे उत्तम मानले जाते. नवरात्रीचा कालावधी हा दुर्गा देवीचे पूजन, भजन, कीर्तन, नामस्मरण, जप, आराधना, उपासना करण्यासाठी सर्वोत्तम आणि सर्वश्रेष्ठ मानला गेला आहे.
पाच. नवरात्रीचा उपवास करणाऱ्याने पलंगाच्या ऐवजी जमिनीवर झोपावे. जर तुम्ही जमिनीवर झोपू शकत नसाल तर तुम्ही लाकडी फळीवर झोपू शकतात. नवरात्रीमध्ये उपवास करणाऱ्याने गादीवर झोपणे टाळावे. सहा. उपवास करणाऱ्यांनी जास्त अन्न खाऊ नये. शक्य झाल्यास फलाहार करावा. व्रत करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचर्य पाळावे. कुणालाही शिव्या देणे टाळा. कुणाचाही अपमान करू नका. व्रत करणाऱ्या व्यक्तीने आपल्या इंद्रियांवर नियंत्रण ठेवावे. आपल्याकडं आपल्याकडून अपशब्द बोलल्या जाईल असं वागू नका. सात. उपवास करणाऱ्यांनी उपवासाच्या काळात नखे किंवा केस कापू नयेत. दाढीही करणे टाळावे. व्रत करणाऱ्या व्यक्तीने खोटे बोलणे टाळावे आणि सत्याचे पालन करावे. मनावर नियंत्रण ठेवले पाहिजे. आठ. तुमच्या उपवासाच्या जेवणात चुकूनही पांढरे मीठ वापरू नका. त्याऐवजी सैंधव मिठाचा वापर करा. गहू, तांदूळ यासारख्या धान्यांपासून दूर राहा. कांदा, लसूण यांसारखे तामसी पदार्थ टाळा. शेंगा, डाळी, तांदूळ, मैदा, कॉर्नफ्लोअर आणि रवा यांचे सेवन करू नका. नऊ. काही लोक ज्यांना सर्व उपवास करता येत नाहीत ते सप्तमी, अष्टमी आणि नवमीचे उपवास करू शकतात. याला त्रिरात्री व्रत म्हणतात. उपवास करणाऱ्या व्यक्तीने वासना, क्रोध, लोभ आणि आसक्तीपासून दूर राहावे. दहा. नवरात्रीच्या नऊ दिवसात भाविकांनी चुकूनही दारू, तंबाखू आणि मांसाहार करू नये. नवरात्रीच्या व्रताच्या दिवशी मोहरीचे तेल आणि तिळाचे तेल सेवन करू नये. शक्य असल्यास शेंगदाणा तेल किंवा तूप वापरू शकतात. नवरात्रीच्या उपवासात दिवसा झोपणे टाळावे. नवरात्रीमध्ये धार्मिक विधी करताना भक्तांनी नेहमी स्वच्छ कपडे परिधान करावे. तसेच चामड्याचे कपडे वापरू नयेत. त्याचप्रमाणे काळ्या रंगाचे कपडे वापरू नये. अकरा. महिलेला घटस्थापनेच्या दिवशी मासिक पाळी आल्यास घटस्थापनेच्या दिवशी पहिला ते चौथा दिवस असल्यास घटस्थापना घरातील पतीकडून, मुलीकडून किंवा ब्राह्मणांकडून करून घ्यावी. बारा. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये महिलेला मासिक धर्म आल्यास महिलेने बाजूला बसावे.
घरातील कोणत्याही वस्तूला हात लावू नये. देवांच्या कोणत्याही वस्तूला स्पर्श करू नये. चार दिवस कोणतीही पूजा करू नये. पाचव्या दिवसापासून तुम्ही पूजा करू शकतात, देवीला भोग देऊ शकतात. तेरा. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये चुकूनही कोणत्याही महिलेचा अपमान करू नये. असे केल्याने तुम्ही केलेल्या व्रताचे तुम्हाला फळ मिळणार नाही आणि माता राणीला राग येऊ शकतो. चौदा. उपवासाच्या काळात शरीरात पाण्याची कमतरता होण्याची शक्यता असते, त्यामुळे शक्य असल्यास उपवासात भरपूर पाणी प्या. तुम्ही तुमच्या संध्याकाळच्या जेवणात फळं, दूध, फळांचा रस देखील समाविष्ट करू शकतात. तुम्ही दिवसातून एक वेळा नारळ पाणी पिऊ शकतात, फळांचा ज्यूस घेऊ शकतात. पंधरा. लहान मुलं, गरोदर स्त्रिया किंवा गंभीर आजार असलेल्या लोकांनी व्रत करणं टाळावं. गरोदर महिलांनी व्रत नाही केले तरी चालेल. त्यांनी फक्त रोज देवीची सेवा, उपासना, प्रार्थना करावी. तुम्हाला जर का बसता उठता उपवास करणं शक्य असेल तर तुम्ही फक्त बसता आणि उठता उपवास करावा. अखंड नऊ दिवस उपवास करू नका किंवा डॉक्टरांचा सल्ला घ्या. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी हे उपाय करा. एक. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरामध्ये कलश अवश्य स्थापित करा. याने घरात देवीचे आगमन होते आणि ती प्रसन्न राहते. नवरात्रीच्या नऊ दिवसात देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करते. दोन. कलश स्थापनेनंतर अखंड दिवा प्रज्वलित करा. अखंड दिवा प्रज्वलित केल्याने माता दुर्गा प्रसन्न होते आणि आपल्या घराला, भक्ताला आशीर्वाद देते. तीन. नवरात्रीच्या नवव्या दिवशी विड्याच्या पानांवर गुलाबाचे फूल ठेवून ते माता दुर्गाला अर्पण करावे. नवमीनंतर ही पाने नदीत विसर्जित करावी. असे केल्याने सुख समृद्धी प्राप्त होते आणि धनाशी संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळते. तसेच आयुष्यात संकटे दूर होतात. माता दुर्गेची कृपादृष्टी कायम राहते. चार. माता दुर्गेला आवडणारं कमळाचं फूल तिच्या चरणी अर्पण केल्यास माता दुर्गा प्रसन्न होते. त्यामुळे महाअष्टमीच्या दिवशी दुर्गा मातेला आठ कमळं अर्पण करावीत. यानं तुमच्या सर्व मनोकामना देवी पूर्ण करेल. पाच. नवरात्रीत दुर्गा सप्तशतीचा पाठ अवश्य करावा. नवरात्रीच्या आधीच्या दिवसात तुम्हाला हा पाठ करणं जमलं नसेल तर महाअष्टमीच्या दिवशी हा पाठ अवश्य करावा. यामुळे तुमच्या घरात सुख समृद्धी येईल. सहा. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवीला लाल जास्वंदाचे फूल रोज अर्पण करा. यामुळे देवी प्रसन्न होते. सात.
नवरात्रीमध्ये अष्टमीला कन्यापूजन अवश्य करावे. यामुळे देवीचे कृपा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर सदैव राहते. आठ. दुर्गाष्टमीच्या रात्री घराच्या मुख्य दारावर गाईच्या तुपाचा दिवा लावणे शुभ मानले जाते. असे मानले जाते की यामुळे सर्व ग्रहदोष दूर होतात आणि सौभाग्य वाढते. नऊ. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापनेच्या दिवशी घराच्या मुख्य दरवाजाला आंब्याचं पानांचं तोरण आवर्जून लावावे. यामुळे माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरात होते. त्याचप्रमाणे मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन आवर्जून करावे.